भरधाव बेस्ट बसनं अनेक वाहनांना धडक दिली आहे. Mumbai तल्या कुर्ल्यामध्येही हा भीषण अपघात झालेला आहे. अपघातामध्ये दहा जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते आहे. काही जणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जाते आहे. कुर्ला एल बी एस रोडवर हा भीषण अपघात झालेला आहे. भरधाव वेगात असलेली ही बेस्टची बस मार्केटमध्ये घुसली आणि यामध्ये अनेक प्रवासी गंभीर, अनेक जण पादचारी असतील किंवा इतर वाहनांमधले जे वाहक प्रवासी असतील ते गंभीर जखमी झालेले आहेत. काही जण दगावल्याची भीती आहे. पुन्हा एकदा जाऊयात, कृष्णात पाटील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. कृष्णात,
कुर्ला वेस्ट स्टेशन जवळचाच हा भाग समजला जातो. कुर्ला स्टेशन वेस्ट वरून जाणाऱ्या या बसेस खास करून ह्याला म्हणजे बीकेसी कडे जाणाऱ्या बसेस असतात, त्याचबरोबर कलिना असू दे किंवा ईस्टला ईस्टला येणाऱ्या बसेस ज्या आहेत त्या देखील या मार्गावरून येतात आणि अत्यंत रहदारीचा असा हा मार्ग आहे. कुर्ला स्टेशन पासून जवळच Mumbai महापालिकेचं एल वॉर्ड ऑफिस आहे आणि या एल वॉर्ड ऑफिसच्या समोरच्याच बाजूचा एस जी बर्वे मार्ग म्हणून ओळखला जातो. अंजुमन इस्लाम स्कूल देखील त्या ठिकाणी आहे. अत्यंत रहदारीचा असलेल्या या रोडवर हा ऍक्सिडेंट झालेला आहे, ज्यामध्ये सध्या Mumbai महापालिकेकडून जी माहिती मिळते त्यामध्ये दहाहून अधिक लोक यामध्ये जखमी झालेले आहेत आणि कुर्ल्याच्या भाभा रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. परंतु जी खात्रीलायक सूत्रांची माहिती मिळते की जी माहिती मिळते त्यामध्ये काही लोकांचा मृत्यू देखील झालेला पाहायला मिळतोय आणि यामध्ये आकडा कदाचित वाढू शकतो. सध्या तरी चार ते पाच जणांचा मृत्यू झाल्याची सध्या बातमी मिळते, कारण ज्या प्रकारे या दृश्यामधून समजून येते की अपघात जो आहे तो किती भयंकर आहे आणि या अपघातानंतर जो बसचा ड्रायव्हर आहे तो पळून गेल्याची माहिती सध्या मिळते. परंतु हा अपघाताला नेमकं कारण कुठलं आहे ते अद्याप समजलं नसलं तरी प्राथमिक चुकी ही ड्रायव्हरची आहे. म्हणजे त्या बस बसचा ब्रेक फेल झाला होता की बसचा ड्रायव्हरची चुकी आहे, चालकाची चुकी आहे हे अद्याप समोर आलं नसलं तरी अपघात भयंकर आहे आणि त्याचबरोबर यामध्ये जखमींची संख्या आणि कदाचित मृत्यूंची संख्या देखील वाढू शकते अशी भीती व्यक्त केली जात आहे.
अगदी कृष्णात, या सगळ्यामध्ये आपण बघतोय एकूण जखमींचा आकडा किती आणि कोणकोणत्या रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले त्याबद्दल काय माहिती मिळते प्रशासनाकडून?
Mumbai महापालिकेच्या आपत्कालीन कक्षाकडून जेव्हा माहिती घेण्यात आली त्यामध्ये दहाहून दहाहून अधिक लोक हे जखमी असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु जे तिथलं प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार काही लोक हे मृत्यू देखील पावलेले आहेत जाग्यावरच आणि त्यानंतर ते एकूण असा संख्या जर पाहिलं गेलं तर आणखी वाढू शकते, कारण जे प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे की यामध्ये जो अपघात झालेला आहे तो आता अत्यंत भयंकर असा आहे आणि त्याचबरोबर त्याची तीव्रता जी आहे ती जास्त आहे, कारण फुटपाथवर चालणाऱ्या लोकांना तर धडक दिलेलीच आहे, त्याचबरोबर जे अनेक गाड्या ज्या आहेत त्या या बसखाली चिरडल्या गेलेल्या आहेत, त्यामुळं याची अपघाताची जी तीव्रता आहे ती जास्त दिसून येते आणि यामध्ये कदाचित जखमींची संख्या देखील वाढू शकते.
अगदी कृष्णात, काही गाड्या आपण या दृश्यांमध्ये बघतोय, ऑटो रिक्षा असेल किंवा एक कॅब असेल, यांचा चेंदा मेंदा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या रिक्षा असेल किंवा या कॅबमध्ये काही प्रवासी होते, त्याबद्दल काय माहिती मिळते?
नक्कीच प्रवासी असणारच आहेत, चालक आहेतच, कारण हा संपूर्ण परिसर जो आहे तो अत्यंत रहदारीचा समजला समजला जातो आणि या संपूर्ण रस्त्यावर इतक्या वेगानं कोणतीही गाडी सध्या जात नाही, कारण प्रचंड रहदारी या मार्गावर खास करून असते, कारण बरेचसे लोक हे तिथून चालत वगैरे येत असतात, कारण बीकेसी बीकेसीकडे जाणारे काही लोक देखील तिथून चालत असतात. त्यामुळे हा या मार्गावर जास्तीत जास्त ऑटो जे आहेत, रिक्षा ज्या आहेत त्या पाहायला मिळतात, कारण तिथून प्रवाशांना ने आण करण्यासाठी आणि रिक्षा स्टँड देखील दोन तीन त्या त्या भागामध्ये आहेत आणि त्याबरोबर बसेस त्या त्या ठिकाणी सर्वात जास्त आहेत.
हम्म, हम्म.
त्यामुळे अत्यंत रहदारी असलेल्या या भागामध्ये अशा प्रकारचा संध्याकाळी अपघात झाला म्हणजे याची तीव्रता लक्षात येते.
अगदी.
Zee चोवीस तास.